दो नाजार, थी? ले चार महिन्याला दोन हजार महिन्याला किती पाहिलं काय नाही महिन्याला पाचशे दिसाला खतरा सतरा आता सतरा रुपयात काय येते दिवसाला त्याला म्हणतोय अजून तीन रुपये टाकले की तीन इमल येतात म्हणते ये घे हे शेतकरी सन्मान बरोबर आहे का शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही पण ती सोयाबीन च रान नांगरायला दोन हजार चौदा ला आठशे रुपये एकर होत आता किती घेते डी एपी च होत दोन हजार चौदा ला चारशे रुपयाला भेटायचं आता किती घेते घे गे? वाजवा काय सोयाबीन च ब्याची पिशवी दोन हजार चौदा ला किती घेत होत दोन हजार आता किती घेतय हाना टाळे झालं गुप्पट कसा काटा निघालाय आणि एवढं सगळं करून अजून काय हंड बघत आपकी बार हा तुम्ही निस्त चारशे पार करा तीन वर्षाचं सोयाबीन ठेवले ना घरी आहे का नाही साचू साचू ठेवल्या ना तुम्ही जर आपकी बार चारशे पार केले की हजार रुपये क्विंटल नाही घाल लावते बघा तुम्हाला हाना टाळ्या हाना काय चाललंय कांद्यावाले आहेत कांद्यावाले आता कसं वाटत लावताल का कांदा कांदा साठ रुपयाला गेला र गेला की कांद्यावर निर्यात बंदी पुरा कांदा कुठे टाकून दिला तुम्ही उघड्याला रे बाटलीचा भाव किती रुपये लिटर दुधाचा भाव घ्यायच्या हरात जोड्यानं परत एकदा अरे शेतकरी झालं उत्पन्न दुप्पट मोदी साहेब आपल्याला म्हणले होते का नाही तुमचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून झालं अजून एक शेतकऱ्याला वापर आहे जरा नीट ती ऐकायचं मोदी साहेब काय म्हणली ती मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाए।